नमस्कार, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख आज अक्कलकोट इथे आलेलो आहे. आमचे अक्कलकोट तालुक्याचे तालुका प्रमुख श्री आनंद बुक्कानुरे यांनी गेल्या 4 दिवसापासून आमरण उपोषण केले. आज पाचवा दिवस आणि काल रात्री दडपशाही प्रशासनाने करून काल रात्री 1:30 वाजता त्यांना पोलिसांच्या धाक दपटशाने त्यांना जबरदस्तीने गाडीत घालून यांना रुग्णालयात घेऊन आले. रुग्णालयात आल्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांची ट्रीटमेंट नाकारलेली आहे. परंतु या प्रशासनाला काय झालं आहे हा समोरचा प्रश्न आज सगळ्यांना पडलेला आहे. या अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. साखर कारखानदार आहेत, त्यांची मजुरी वाढत चाललेली आहे. साखर कारखानदार शेतकऱ्यांचे वीज बिलं देत नाही आहेत, ऊसाची बिलं देत नाहीत, पेंडिंग बिल आहेत. एक एक वर्ष त्यांना बिल देत नाही. 2-2, 3-3 लाख रुपये त्यांनी पेंडिंग ठेवले. सामान्य नागरिक, सामान्य शेतकरी कसा जगायचा हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. एकतर गेल्या 15 दिवसापूर्वी पावसाने या शेतकऱ्यांचे अक्षरशः दैना करून टाकलेली असताना आज एका आशेने सर्व शेतकरी त्या साखर कारखानदारांच्याकडे आशेने बघत होते, परंतु त्यांनीही त्यांची ऊसाची बिलं देण्याचे नाकारलेलं आहे. त्या विषयावरून आमचे आनंद बुक्कानुरे यांनी आमरण उपोषण केलेलं आहे. या प्रशासनातले अधिकारी तहसीलदार मगर साहेब त्यांच्याशी मी आत्ताच बोललो, परंतु त्यांच्या बोलण्याची पद्धत आणि त्यांना ह्या उपोषणाबद्दल असलेला निष्क्रियपणा ते अतिशय त्यांच्या वागण्यातून, बोलण्यातून जाणवला. त्यांनी सर्व राज्य सरकारवर ढकललं आहे आणि त्यांनी हात वरती केलेले आहेत. हे अतिशय निंदनीय बाब आहे. त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि उद्या आमचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांना प्रकृतीत काही बरं जास्त कमी जास्त झालं तर संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल, कारण हा लढा हा शेतकऱ्यांसाठी आहे, शेतकऱ्यांना जगवण्यासाठी आहे, आपल्या जो अन्न देतो त्याला जगवण्यासाठी आहे. त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे शिवसेना ठामपणे उभी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष काल शेतकऱ्यांच्या बरोबर होता, आज शेतकऱ्यांबरोबर आणि उद्याही शेतकऱ्यांबरोबर राहील, एवढं मी संपर्क प्रमुख म्हणून सर्व शेतकऱ्यांना आश्वासन देतो.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.